Hello, good morning. तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना सुप्रभात. तर इकडे मी वालाची भाजी टाकलेली आहे डब्यासाठी. तर भाजी जी आहे ती छान अशी ताजी आहे, त्यामुळे याला आपण पाणी न टाकता शिजवून घेणार आहोत. जेव्हा भाजी ताजी असते तेव्हा त्याला आपोआपच पाणी सुटतं आणि पाणी टाकायची गरज नाही लागत.
तर भाजी जी आहे ती आता छान आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण आता याला वाफवून घेऊया छानपैकी. तर इकडे जे आहे त्या मी मिरच्या घेतल्या होत्या पावशेर आणि या मिरच्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यापैकी काही मिरच्या ज्या आहेत त्या पिकलेल्या आहेत. तर पिकलेल्या मिरच्या आपण बाजूला काढायच्या आहेत आणि काही दिवसांनी त्या लाल होऊन सुकतात मिरच्या. तर घरामध्ये लहान मुलं असतील तर दृष्ट काढण्यासाठी या मिरच्या आपल्याला उपयोगी पडतात. तर छान अशा धुतलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण देठ काढून त्याचे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत अशा पद्धतीने. तर या मिरच्या ज्या आहेत त्या पूर्ण संपेपर्यंत अजिबात खराब होत नाहीत आणि जास्त काळ चालतात. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या डब्यामध्ये टिश्यू पेपरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर दुपारच्या वेळेला थोडेसे फिटिंगसाठी ब्लाऊज आले होते, तर ते मी इथे करून ठेवलेले आहेत. आणि मला इथे दहा रुपयाला एक म्हणजेच वीस रुपयाला दोन असे फ्लॉवर भेटलेले आहेत. तर तर रात्रीच्या जेवणामध्ये मी इथं बनवलेलं होतं घुटं. घुटं म्हणजेच काय असतं की जी आपली सालवाली उडदाची डाळ असते तिचं मिरची वगैरे वाटून केलेलं वरण. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्येच जिरे, कढीपत्ता आणि जे आपण वाटण बनवलं होतं तर त्या वाटणामध्ये होतं मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर. तर याचं जे वाटण बनवलेलं होतं तर ते वाटण आता आपण या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता आपण हळद टाकायची आहे थोडी आणि हे जे वाटण आहे ते छान असं मिक्स करायचं आहे. तर आता यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ आहे ती यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण डाळ शिजवलेली आहे त्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणीसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं घुटं जे आहे ते छानपैकी असं रेडी झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकतानाचा व्हिडिओ मी घेतला नाही, विसरून गेले, तर त्यामुळे याच्यामध्ये आपण आता मीठ टाकून छान असं उकळी काढून घ्यायचं आहे. तर खाण्यासाठी तयार आहे आपलं घुटं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग हे नक्की सांगा. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. Till then bye.